नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची ज्या दिवसापासून घोषणा झाली त्या दिवसापासून जणू ग्रहणच लागले. कित्येकदा त्या योजनेमध्ये मित्रांनो चेंजेस करण्यात आले, नियम चेंजेस करण्यात आले, बदल झाले, पैशांमध्ये बदल झाले, बाराशेचे पंधराशे झाले, पंधराशे कुणाला बाराशे कुणाला पंधराशे, डेट चेंजेस करण्यात आला, कधी पैसे येतील याच्यामध्ये डिपॉझिट होतील, सर्व्हर चाललं नाही, पोर्टल चाललं नाही, ॲप डाउनलोड केलं ॲपमध्ये देखील Data सेव्ह होत नाही. या सगळ्या गोष्टी घडत असताना तरीही गरीब जनता पार मेट्रो सिटीमधून जे कामाला आहेत ते गावाकडे गेले आणि या योजनेसाठी फॉर्म भरले. आणि आता या योजनेसंदर्भात एक अपडेट असा येतोय की या योजनेसाठी वार्षिक आठ लाख कोटी रुपयांचा जो बोजा आहे तो सरकारवर पडणार आहे. आणि खुद्द म्हणजेच अजित पवार दादा यांच्या खात्यातील मंत्री जे काही अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की ही योजना तुम्ही राबवताय, या योजनेअंतर्गत वार्षिक आठ लाख कोटी रुपयांचा बोजा सरकारी तिजोरीवर पडणार आहे. ऑलरेडी सरकारवर एवढं कर्ज असताना हा बोजा कसा काय परवडणार आहे? या सगळ्या गोष्टी आता इथे घडायला लागल्या आहेत. मग मनात कुठेतरी डाऊट येतोय, विचार येतोय की ही जी योजना ही योजना प्रत्यक्षात रूपांतरित केली जाणार आहे का, ही योजना कार्यान्वित होईल का, ही योजना खरंच महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील का, का त्याला ग्रहण लागणार आहे? या सगळ्या गोष्टी आता याच्यातनं दिसत आहे. ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या योजनेची घोषणा करण्यात आली, जवळपास अडीच लाख महिलांना ज्या पद्धतीने या योजनेची घोषणा करण्यात आली त्या पद्धतीने अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेची जी मदत आहे ती मदत मिळणार आहे. बट आता ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी घडताय, विरोधक पण असतील किंवा ज्या पद्धतीने या योजनेची घोषणा करण्यात आली, ही योजना यांना एवढ्या दिवसापासून का दिसली नाही? का फक्त इलेक्शनच्या धर्तीवरच इलेक्शन येणारे विधानसभेचं आणि त्याच्याच तोंडावर ही या योजना घोषणा करण्यात आली आणि त्याचे फॉर्म देखील सुरू करण्यात आले. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता फक्त आपल्याला एकच प्रार्थना विनवणी असो जे काही असेल ते, बट ही योजना कार्यान्वित जर झाली तर गरीब महिलांना खरंच याचा फायदा होणार आहे. कारण की दीड हजार रुपये प्रत्येकी महिन्याला जरी म्हटलं आपण तरी थोडाफार फायदा या आपल्या गरीब जनतेतील महिलांना नक्कीच होणार आहे. एवढाच अपडेट होता की आता याच्यातनं काय पुढे काय होणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त फॉर्म भरायचे आहेत आणि बघू पुढे काय होतं. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.